स्टार्ट. मॅडम, तुमचं नाव काय?
सुनीता अर्जुन कांबळे.
गाव कोणतं?
वाकरे.
वाकरे काय? तुम्ही आपलं जे प्रोडक्ट खाल्ला आहे, कशासाठी घेतलं होतं प्रोडक्ट?
ते श संधीवात युरिक ॲसिड साड वाढलेले.
हां. हां.
त्याच्यामुळं भरपूर दवाखाना, औषध तेन केले, पण हाताची बोटं काही सरळ होईनातच.
हां.
मग हे डॉक्टरांनी सांगितलं किडनीमध्ये युरिक ॲसिड साठले.
हं.
मग औषध गोळ्या खाऊन काय कमी होईना. मग मालकाने हे औषध घरात म्हणजे स्वतःसाठी वजन कमी करायसाठी काय बेरी सेफ हे स्वतःसाठी चालू केलं होतं.
हं.
त्यातलंच मला म्हणतात तू खाऊन बघ काय होते, फरक पडते बघूया.
हं.
मग हे मी स्वत माझ्या माझ्यासाठी त्यांनी रोज आपल्या संग औषध देत होते. ते चालू केल्यानंतर हाताची बोटं सरळ झाली, युरिक ॲसिड कमी झाले आणि वजन पण कमी झाले माझं.
हं. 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 अच्छा, कुठले कुठले प्रोडक्ट घेतला तुम्ही?
आणि आ हे बेरी सेफ आणि प्रोसेफ.
कोणते कोणते प्रोडक्ट घेतला? हां. हां.